चला मित्रांनो, आज संडे आहे, तर संडेसाठी आपण थोडी ट्रिप प्लॅन केली छोटीशी, तर आपण तिथं निघूया. चला मित्रांनो, कुठे जातोय काय मग बघूया व्हिडिओमध्ये. चला. निघूया ही रुबी. तर चला मित्रांनो, पोहोचलोय आपण ज्या डेस्टिनेशनवर, ज्या ठिकाणी आपल्याला यायचं होतं त्या ठिकाणी. हा बघा छोटा खेळण्याचा रूट आहे, म्हणजे रेल्वेचा. इथून रेल्वे वाहत असतात, मनोरंजनात्मक रेल्वे. आता आपण पोहोचलोय उनपदेव या ठिकाणी. बघूया इथं काय आहे काय नाही, सगळे एक्सप्लोअर करतो तुम्हाला. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. हा स्वराज्य पडतो इकडे, तर पुढे शाहू.
चला थांबा थांबा, 1 1 2 3.
तर या ठिकाणी श्री तीर्थक्षेत्र उनपदेव अडावद असं लिहिलं आहे. त्याच्यामध्ये स्नान करण्यासाठी कुंड आहे आतमध्ये, ते बघूया आपण. या प्रकारचा कुंड या ठिकाणी आहे. आंघोळीसाठी.
हे जे जो झोरा आहे तिथून गरम पाण्याचा स्रोत वाहत असतो. तेव्हा तिथं बॉटल भरताय लोक. तो गरम पाण्याचा झरा तो कुठून येतो, काय तो कोणालाच माहिती नाही आहे. आणि या प्रकारचा झरा कंटिन्यू वाहत असतो.
बोला था निकालने.
इथे लोक गरम पाण्यात आंघोळ करताय. असं सिनरी आहे आजूबाजूचा.
वीसची का भजी?
तर फायनली मित्रांनो, आपण शेतात आलो आहे आता तिथून उणपद्यावरनं. हे आपलं शेत आहे, तुम्हाला शेत दाखवतो आता. तर हे आपलं शेत आहे मित्रांनो. तर तिकडचे जे मोठी झाडं आहेत त्याच्या मागचं तिथून स्टार्ट होतं शेत. ही फॅमिली आतमध्ये. इथून तर ते तिकडचे शेवटची झाडं दिसत आहेत तिथपर्यंत शेत आहे आपलं. आणि या साईडने ते मागची बाउंड्री, ही बाउंड्री आपली बाहेरची. इथून रोड आहे, रोडच शेत आहे आपलं.
तू तिकडे बाजूला होता.
ही विहीर आहे.
फोटो काढायला.
ही विहीर आहे.
आजी खाली चालली.
केळी लावली आहे शेतात. चला मित्रांनो, आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
जास्त पाणी.
त्यांना बघतो दिसतंय.
तू बी आला? कुठे जातोय तू?
मी गाव चालला.
गाव चालला? गाव तर आणला तुला आम्ही. तिकडे मग काय वाटतं?
तिकडे मका. हा, तू चालला जा.
शाहू, चल इकडे.
मित्रांनो, आता शेती बघू शकता तुम्ही. आता जे केळीची रोपं लावली आहे, हे बघा केवढी छोटी छोटी आहे. बघू शकता आपण, बरेच छोटी आहेत ते. पण मग आता जेव्हा आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये येऊ तेव्हा तुम्हाला हे दाखवेल की बरेच मोठे झालेले असेल. हे झाड देखील वाढलं आहे, म्हणजे वाढलं आणि ज्याचे पत्ते गेले पण ते परत येतील. निंबाचं झाड आहे ते. त्याच्यानंतर ही विहीर, मोटर चालू आहे. हे इकडे दोघं कार्टून आहे आपले, ट्रॅक्टर चालू आहे ते. हा मोठा इकडे बसला आहे आणि हा स्वराज इकडे बसला आहे.
मी चाललो.
हां.
मामा, मी चाललो. चालू स्टेशन. मी स्टेशन चाललो, मी स्टेशन. लाईक बॅक कशी वाटली? चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. आणि 1 मिलियन सबस्क्रायबर झाले, तिथं लिंक दिलेली, तिथं टिप करा.